हाय, हॅलो, नमस्कार. परत एकदा एका नवीन व्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप सारं स्वागत. कसं बघते, कसं बघते आणि हसते, कसं बघते आणि हसते का? हे केस कसे झाले वाघाची माझ्या. वाघू, पप्पा, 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 पप्पा. बर, चला बाहेर जायचं आपण. आता शिक साहेब झोपेतून उठलेत सकाळी आंघोळ करून टाकल्यावर आणि ये उशीर झोपत आहे. हो पा घेते वा. आम्ही चाललो बाहेर शंभू शंभू करून छान छान.
येऊ का?
अयो गडी पप्प्या, आईला आवाज दे.
आले झोपलं.
लय वेळ झाला झोपलाय, आताशी कुठलाय.
हे दादू, कोण उठलं गडे? ती साबण ठेव.
हा बाबी, काय थोडं बसायचं नको म्हणतो. झालं बाबा.
काय होतं बाबा?
तुझी साबण ठेवते.
नाही बाबा.
आभाळ अजून बी आभाळ आहे. बरं झालं मग असं धुणं धुवून टाकलं मी.
वाऱ्याने हाडकं.
हा, आता हे होईल वाळण मस्त.
हे वाजतं. दादाचा हात.
कुठं बसलाय? कुठे बसलाय?
हे आलतं ना अनुराग.
आय.
काय म्हणा बाबाला सांगू.
नाही घेणार.
काय येणार आहे? गप्पच बसत नाहीस. हा.
बाबा म्हणा.
काय, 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 काय?
घराचा एकुलता एक वारसदार आहे म्हणा मी. अजून आलं नाही कुणी.
ते
नाट बघ, नाटक्या.
नाटक बघा ना कसा लगेच पलीकडे तोंड करतो.
नाटक्या आणि गडीभर झालं की I, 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 I.
I, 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 करतो. टाकारी कोणी काढा.
बाई, कोण आहे टकारी? टकारी कोण आहे? आयो.
चल चल, आता आंबा का जायचे, बाईला का जायचे.
अहो, फोटो काढते. कशी माशी बसते बाबा तोंडाव. आयो, फोटो काढते हा. हे बघा, आजी कशी बसली. तनु तनु काढलं सगळं, झालं काढायचं. बघा आता कसं स्वच्छ दिसतंय.
अगं झालं पण.
लय झालतं ना खरं, मस्त झालं आता सगळं एकदम. चिखला छात आहे तुमची ना. अनुराधा काय करते?
हाय ना, ते पण बघत होते.
ओय.
बाळाने.
दिसत आहे का? दिसत आहे. हो हो, इकडे बघ कोण आहे बाबे.
बघितलं.
मग कसं हसत आहे बघा.
कोण आहे?
कोण आहे माग? अगं, कोण आहे? कोण आहे? गेलो का? गेलो तिथून. हं?
रुद्र, ए रुद्र, ये ना बाळा.
पाशरू का करताय बाबा? का करतो? का करताय? कशी बघत आहेत, कशी लाज येते. ये, चल चल, चला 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 बाबू, बाबा चल की चल. बाबी, कुठं बघतोय का? मला दे, चल दे मला, मला दे बाब्या, दे की आईला दे की दे. आईयो, कुठं बसत आता? कुठं बसत आहे ग बागू? मला दे की, दे की मला. चल चल चल.
दादू आहे तेवढं ते सापडून करवा लय पाय भर.
<laughs> काय चाललंय? हा, काय काय करू? आयो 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 आयो, का?
यायची हो, यायचं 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 यायचं, घेऊ घेऊ. हा बाबा, हा वा.
ते देवाला घेते ना.
घे घे.
बर पकड.
घे फुल, घे फुल. ओहो, चला. चेंडूचं झाड चुकलं, माग लय चुकलं झालं माग माग. ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.